म्हण नाही की या प्रकरणात एवढ्यावर थांबलं थांबून जमणार नाहीये कारण हे प्रकरण आणखी शेवटला नाहीच आहे आणि आता सुद्धा आत। <laughs> ही प्रकरण तुम्हाला दिसतं एवढं सोपं नाही ही दुर्दैवी घटना ज्या दिवशी घडली नऊ डिसेंबरला तीन वाजता किडनॅपिंग झालं सहा सव्वा सहाला मर्डर होऊन बॉडी सापडली असं पोलिसांनी सांगितलं आणि जशी आम्हाला माहिती कळाली त्यावेळेस मी दिल्लीला सेशन चालू असल्यामुळे दिल्लीमध्ये होतो पण तात्काळ सात वाजून दहा मिनिटाला मीडियासमोर येऊन बाईट देऊन त्या बाईटमध्ये मी बोललेलो की मास्टर माइंड या प्रकरणातला कोण आहे तो तपासला पाहिजे म्हणजे मला या प्रकरणाची इतिमभूत अंदाज आलेला होता की याच्यामध्ये कोण आहे आणि या प्रकरणात जे जे सामील असतील त्या सर्वांना तर आरोपी केलंच पाहिजे पण याच्यातला मास्टर माइंडसुद्धा आरोपी केला पाहिजे असं मी जे म्हणत होतो त्या अनुषंगानं हा जो आज एक नंबरचा आरोपी झालेला आहे ते, ते पूर्ण घटना हे प्रकरण जे आहे ते तीन गुन्ह्यामध्ये किंवा तीन एफ आय आरमध्ये नोंद झाली एक खंडणीचा एक सिटीचा आणि एक खुनाचा पण तिन्हीचं क्लब करून एकच आरोपपत्र दाखल केलेलं आहे ज्यावेळेस आरोपपत्र दाखल झालं त्या दिवशी आम्हाला असं वाटलेलं की हे आरोपपत्र दाखल करताना थोडी घाई होती का पण मी तरी काल बाय माध्यमाशी बोलताना सांगितलं की जर हे आरोपीला फास्टॅगवर याचा खटला चालला पाहिजे याच्यासाठी आमची जी मागणी आहे आरोपीला शिक्षा होण्यासाठीचं हे आरोपपत्र लवकर दाखल केलं असं असेल तर चांगलं आहे मग त्या अनुषंगाने तर ही तीन जी प्रकार आहेत गुन्ह्याचे तिन्ही गुन्ह्याचं एक आरोपपत्र असल्यामुळं तिन्ही गुन्ह्यामध्ये वेगळा वेगळा विषय होता एक गुन्ह्यामध्ये ऐंशी दिवसात आरोपपत्र दाखल करणं क्रम प्राप्त होतं आणि नव्वद दिवसात आणि दुसरा जो विषय आहे तो एकशे ऐंशी दिवसात मोकोकचा त्याच्यामुळे तिन्हीला एकत्र केल्यामुळे तिनीचं एकत्रित केल्यामुळं त्यांनी ते आरोपपत्र आरो आरो जे आहे ते आरोपपत्र आणि या आरोपपत्राच्या अनुषंगानं बोलायचं जर झालं तर आज महाराष्ट्रासमोर हा खरा गुन्हेगारीचा चेहरा आणि बीड जिल्ह्यामध्ये जे गुंडा राज कुणी चालवलं त्याचा चेहरा आज महाराष्ट्राच्या समोर आलेला आहे या पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून जेही काही पोलीस यंत्रणेनं जे काम केलेलं आहे एस आय टी असेल सी आय टी असेल एसआयटी असेल सी आय डी असेल किंवा पोलीस यंत्रणा असेल या तिघाच्या माध्यमातून जे आरोपपत्र तयार झालं किंवा ज्यांनी जे जे नोंदी केल्या त्याच्यानुसार आरो या आरोपपत्र जे दाखल झालं या आरोपपत्रामध्ये बरेच काही खुलासे झालेले आहेत हा एक नंबरचा आरोपी केलेला दोन नंबरचा आरोपी जो की असा प्रकार आहे आमच्या जिल्ह्यामध्ये की गुंडबापिया म्हणजे हा जो एक नंबरचा आरोपी आहे यांनी दहशत निर्माण केलेली त्याचं एक गुंडांचा पूर्ण राज्यात झालेला तो आणि किंवा एक मग काय म्हणावं त्याला शब्द आता काय वापरावेत मला माहित नाही तर तो एक गुंडांचा प्रमुख तर नक्की म्हणता येईल असा प्रमुख झालेला हा एक नंबरचा आरोपी आणि त्यांनी दोन नंबरचा जो आरोपी झाला तो दोन नंबरचा आरोपी जे या प्रकरणात ज्याला केले गेले ते आरोपी आहे तो केज तालुक्यापुरता मर्यादित आहे पण असे अनेक आणखी जवळजवळ अकरा तालुके आमच्याकडे अकरा तालुक्यात अकरा त्याचे माणसं आहेत खाली नेमलेले की ज्यांनी त्या तालुक्यावर दहशत करायची आणि ही जी पाच सात जण आता जे आरोपी आहेत तिकडे सुदर्शन घुले कृष्णा आंधळे फलारी हे जे पाच सात आहे आणखी आरोपी आरोपी नंबर तीन आरोपी नंबर चार आरोपी नंबर पाच आरोपी नंबर सहा आरोपी नंबर सात आरोपी नंबर आठ आणि याच्या व्यतिरिक्त आणखी काय असे हे सर्वजण ही टोळी खाली एक तिथला प्रमुख तालुक्यात करून सांभाळायचा अशी जवळजवळ शंभर लोकांची टोळी या जिल्ह्यात आहे असं मी वारंवार म्हणलेलो आहे की ह्या सात लोकांवर कारवाई करून चालणार नाही याचा याचा प्रमुख कोण आहे याचा मास्टर माइंड कोण आहे तर आज सी आय डी आणि टी त्या प्रमुखापर्यंत गेलेली आहे ज्यांनी हे गुन्हे घडवायचा पण या गुन्ह्याला सपोर्ट कुणी केला तर हा सपोर्ट करणे किंवा हे गुन्हा करून घेणे हा झाला पण गुन्हा करताना यांच्यात एवढी ये ताकद कुठून ती यांच्यात जी आहे ती ही काम करायची यांची जी एवढी वृत्ती गुंडवृत्ती कुठून तयार होती तर याला राजकीय वर्धास्त असल्याचे होत नाही आणि तो राजकीय वर्धास्त ज्याने कुणी दिला असेल त्याला सुद्धा याचा परिणाम भोगावा लागेल असं मला वाटतं याने जे एक स्वतःच वलय तयार केलं या वलयामध्ये ह्याचं वलय फक्त बीड जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही बीड जिल्ह्याच्या अकरा तालुक्यात नाही तर ता धाराशिवच्या कळंब असल वाशी असेल परांडा असल या चार तालुक्यात सुद्धा असे गुंड तयार केले जिथं जिथं विंडमिल लावल्या त्या विंडमिलच्या ठिकाणी पूर्ण त्याचं लक्ष तिकडंच कारण अवैधरित्या जे काही गुन्हेगारी वृत्तीनं अवैधरित्या पैसा जमवणे या पैशाच्या माध्यमातून जवळपास दीड ते दोन हजार कोटीची माया जमवली आणि त्याच्या प्रॉपर्टीज प्रॉपर्टी ह्या महिलेच्या नावावर दुसऱ्या पत्नीच्या नावावर आणखी किती कुणाकुणाच्या नावावर काय काय केले नोकराच्या नावावर कुणाच्या -कुणा नावावर ह्या सर्व गोष्टी आणखी बऱ्याच याच्यात कारण ह्याच्यामध्ये ईडी पण आली पाहिजे दीड हजार कोटी दोन हजार कोटी कुठून आणले या तर याच वृत्तीतून खंडणीतून गोळा केलेली ही रक्कम आहे त्याच्यामुळे याचा सुद्धा तपास झाला पाहिजे याच्यासाठी सुद्धा आम्ही मागणी केंद्राकडे आदरणीय अमित भाई शाह यांच्याकडे पण केलेली आहे आणि आणखी पण आम्ही त्याच्यात करणार आहे या प्रकरणामध्ये याचा या सगळ्या या प्रकरणात हे प्रकरण घडताना हे इथं खाली सगळं ग्राउंड घडवणार आणि याचा मास्टर माइंड काही झालं तर सुदर्शन घुले आणि ही जी मंडळी यांना सांगितलेलं की आपल्या या खंडनी वसुलीच्या प्रकरणामध्ये जो कुणी येईल त्याचा काटा काढायचा याचं माझं म्हणणं की या प्रकरणात एवढ्यावर थांबून जमणार नाहीये कारण हे प्रकरण आणखी शेवटला आहे आणि आता सुद्धा ही प्रकरण तुम्हाला दिसतं एवढं सोपं नाही माझं म्हणणं आहे की या सात आठ जणांवर गुन्हा झालाय पण गुन्हा जरी ह्या गुन्हा दाखल झाला असला तरी उरलेले आणखी बघा नऊ डिसेंबरच्या व्हिडिओमध्ये जे कुणी दिसतात त्याच्यातले आणखी चार पाच जण जे बाहेर फिरतात कारण त्याच्यातल्या बऱ्याच जणांनी आरोपीला पळून जायला मदत केली काही जणांनी आरोपीला पैसे पाठवले काही जणांनी आरो आरोपीला सांभाळलं काही जणांनी आरोपीला जे अटक झाल्याच्या नंतर रगी पुरवल्या जेवण पिरवल्या कुणी डीच्या ऑफिसमध्ये जाऊन आमच्या धनंजय देशमुखला दाब दिला सी आय डीमध्ये मध्ये असे सुद्धा लाईक काही लोकांची मोकाट फिरतायत पोलीस यंत्रणेतल्या जी लोक आहेत पोलीस यंत्रणेतल्या लोकांनी खरी मदत त्यांना केलेली आहे आरोपीला त्याच्यामुळे पोलीस यंत्रणेतले जे जे आहेत दोन पोलिसांचं महाजन आणि पाटलांची तर मागणी केलेलीच आहे